नमस्कार मित्रांनो मंगेश साबळे म्हटलं की वाद हे काही आता नवीन समीकरण राहिलं नाही मराठा आरक्षणाच्या आंदोलनावेळी स्वतःची गाडी जाळणे असेल किंवा तहसीलदारांची खुर्ची गायब करणे असेल किंवा नालीमध्ये बसून केलेलं आंदोलन असेल किंवा पाण्याच्या टाकीवर चढून केलेलं आंदोलन असेल मंगेश साबळे आपल्या अनोख्या आंदोलनातून नेहमीच चर्चेत असतात परंतु आज तर त्यांनी नुसताच धिंगाणा केलाय एका महिलेची वेशभूषा परिधान करून जिल्हा परिषदेच्या सीईओच्या कार्यालयाबाहेर मंगेश साबळे हे धडकले आणि त्यांनी आपल्या गावातील महिलांच्या पाणी प्रश्नाचा जो काही वाद आहे तो त्यांच्या समोर मांडला नेमकं काय घडलंय जाणून घ्यायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी डॉक्टर महेश आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी तर मित्रांनो मंगेश साबळेंनी आज अनोखं आंदोलन आहे आपण गावामध्ये गेली तीन वर्ष सरपंच म्हणून निवडून आलो तरीसुद्धा महिलांच्या पाण्याचा प्रश्न आपण सोडवू शकलो नाही आणि त्यामुळेच कित्येक वर्ष भ्रष्टाचारामुळे आमच्या इथलं जे जलयुक्त मिशन आहे ते बंद पडलेलं आहे ठेकेदाराकडून हे काम होत नव्हतं तर त्यांनी ठेका घेतलाच कशाला असे प्रश्न उपस्थित करत त्यांनी हे अनोखं आंदोलन केले नेमकं मंगेश साबळेंनी काय म्हंटल आणि कशा वेशभूषेमध्ये ते आलेले ते तुम्हीच एकदा बघा नमस्कार मित्र मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे माझ्या गावातील महिला आहेत त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं प्यायला पाणी नाही सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आडात बसून आंदोलन केलं त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी मध्ये चालू झालेलं जल जीवन मिशनचं चा काम चार वर्ष झाले अजून पूर्ण झालेलं नाही त्या छड्या आणल्या पैप आणले रोड मध्ये दाबून टाकले ते पैप सडायला आले मात्र जल जीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही चार वर्ष झाले जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं एक कोटी ऐंशी लाखाचं एस्टिमेट तयार केलं बघा मित्र चार वर्ष झाले पायपा रोड मध्ये दाबून टाकले अजून काम झालं कुठं काम अडकलंय कुठं घोडा पेंट खात का चार चार वर्ष एका जल जीवन मिशनच्या कामाला लागत आहे पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये ही आहे आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून शिव विकास मी नाय माझ्या गावातील महिलांचा कांत पोचावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही म्हणता लाडकी बहिण आहे तुमच्या लाडक्या बहिणीला जल जीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये चार चार वर्ष झाले अधिकारी लक्ष देईना टक्केवारी घेतली का काय असं वाटायला लागले माझ्या गावातल्या मला महिला विचारता कर भाऊ तुला सरपंच केलं तू आम्हाला प्यायला पाणी काय अजून दिलंय तीन वर्ष झाले तुला सरपंच केलं डोक्यावर पाणी आणावं लागतं डोक्यावरचा खांद्यावर आणलं होतं पण तीन वर्ष झाले जलजीवन मिशनचं काम चालू आहे अजून काम पूर्ण झालं नाही या यांच्या सिओनच्या डिप्टी सिओनच्या वाघमारेच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटा खाली काहीतरी वडगणं लावले असतील म्हणून हे कामात थांबलेले असतील आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि म्हणून तुम्हाला विनंती आहे हे इस्टिमेट आहे जल जीवन मिशन च एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट आहे चार वर्ष झाले काम चालू आहे चार वर्ष झाले तुम्ही भ्रष्टाचार केलाय चार, के चार वर्ष झाले तुम्ही महिलांना आमच्या प्यायला पाणी या ठिकाणी गावाच्या महिलांच्या वतीनं शिवला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जलजीवनचं काम सुरू करा आमच्या लेकरांना आमच्या महिलांना प्यायला सुद्धा पाणी द्या हे फक्त निवेदन आहे तुम्हाला हात जोडून विनंती आहे सरपंच होऊन दोन अडीच वर्ष झाले शब्दपूर्ती केलेली नाही त्याच कारण असं ठेकेदाराने काम कम्प्लीट केलं नाही ठेकेदाराची नव्हती काम कम्प्लीट करायची तर काम घेतलं कशाला शासन बजेट देत नाही म्हणतंय मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला लावतोय आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे हो जिल्हा परिषदचे आयएस आय एस अधिकारी त्यांना विनंती करण्यासाठी आलो आहे की पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे पूर्ण फुलंब्री तालुक्याची वस्तुस्थिती आहे मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही माझ्या गावात दोन हजार वीस साली तुम्ही उद्घाटन केला जल मिशनचं आज पाच वर्ष झाले नळ अजून आले नाही मी गावात जायला मला नाक राहिले नाही महिला मंडळ मला रोज रोज विचारता नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं या शिवलोकांनी टक्केवारी घेतल्या असाव्या त्या वाघ मारे इंजिनियर आहे त्यांनी टक्केवारी घेतल्या असाव्या यांचं कॉन्ट्रॅक्टरवर लक्ष आहे यांच्या कामावर लक्ष आहे आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्हाला हात जोडून विनंती आहे तुमच्या लाडक्या बहिणीला पाणी पाजायची जबाबदारी तुमची आहे जल जीवन मिशन एक कोटी ऐंशी लाखाची योजना केंद्राची आहे पाच वर्ष झाले काम सुरू अजून काम कपलेट झालं आणि म्हणून सिओ तात्काळ मीटिंग बसवावी जल जीवन मिशनच्या योजनांचा या ठिकाणी आढावा घ्यावा अजून उन्हाळा सुरू झालेला नाही अजून तर टाकीत पाणी येतंय माय बापो एकदा अजून दोन महिन्यानंतर उन्हाळा सुरू झाला तर प्यायला पाणी नसतं आणि जर का अशी वस्तुस्थिती परिस्थिती आमच्यावर आली तर आमचा या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही एवढा सांगण्यासाठी सीओ साहेबांना विकास मेना साहेबांना आणि वाघ मारे जे कोणी जे ये त्यांना सांगण्यासाठी आलोय धन्यवाद मित्र जय जवान जय किसान तर एकूणच आपल्या अनोख्या आंदोलनाने चर्चेत चर्चेत असणारे मंगेश साबळे यांनी आता महिलांचे जे काही प्रश्न आहे ते महिलांची वेशभूषा परिधान करून आत्ता मांडलेले आहे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या गावातील पाण्याचा प्रश्न सुटेल की नाही ही आपण बघणारच आहोत परंतु तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद